चला मावशी.
हे नगरपरिषद अ, मधलं डम्पिंग यार्ड आहे, अ, जे नगर परिषदच्या अंतर्गत येते.
का हो?
हे लगत बोरगावला लागून आहे, जिथे गाव आणि परिसरमध्ये लोक राहतात. इथे वारंवार मी नगर परिषदला अ, मध्ये फोन करून किंवा कळवून की इथे आग लागली आहे, ते लोक त्या गोष्टीकडे लक्ष देतात, पण ज्या विषयाने त्याला विझवला पाहिजे, एकदा येतात, पाणी देतात, दोन तीन वेळा पाणीने भिज बुजवतात, पण त्याच्यानंतर त्याच्यावर कुठली मोठी कारवाई होत नाही आहे नगर परिषदमधून. तर त्यामुळे इथला जो धूर आहे तो गावामध्ये पसरत आहे आणि त्याच्यामुळे लोकांना खूपशा आजाराचा सामना करण्याचा वेळ येत आहे. तरी यावर सगळ्यांनी नगर परिषद असो किंवा कुठलेही अधिकाऱ्यांनी याच्याकडे आरोग्य विभागाने पण लक्ष द्यावी ही माझी विनंती आहे. सी ओ साहेबांना जेव्हाही मी फोन केला आहे तेव्हा त्यांनी मला अग्निशामक ची तयारी दाखवली आहे. त्यांनी अग्निशामकसुद्धा पाठवलेला आहे, पण त्या त्याच्या व्यतिरिक्त पण इथे त्या गोष्टीला जास्त हे लागत आहे की जेसीबीनी त्याला उकरून त्या कामाला जास्त प्रमाणात पाणी लावून ते विझवावं लागेल. ते वारंवार पेटत आहे, ते एकदाच ते पूर्णपणे खतम करणं आवश्यक आहे. आपण हे गोष्ट बरोबर बोलले की पुरस्कार मिळालेला आहे, हे गोष्ट तिथपर्यंत ठीक आहे, पण जे सुविधा त्या कचऱ्याला विल्हेवाट जे लावण्याचं जे सुविधा असायला पाहिजे ती आजही नगर परिषदच्या डम्पिंग यार्डला नाही आहे. तर ती सग त्याच्यामुळे लोकांना जो डीमार्टला येत आहे, हजारो लोक डीमार्टमध्ये येत आहे, त्यांना पण त्या गोष्टीचा सामना करावा लागत आहे. डम्पिंग यार्डमध्ये मशीना तर आहे पण त्या चालू नाही आहे. जो हॉल आहे, माझी अशी विनंती आहे की जर ते मशीना कामाच्या नसतील त्यांना तर त्यांना भंगारमध्ये विकावा आणि तो हॉल मॅरेज हॉल म्हणून लोकांना द्यावा. त्याबद्दल माझं मत हे हे आहे की जर आपण या गोष्टीला बघितलं गेलं तर जे कॉन्ट्रॅक्टर असतात किंवा ज्यांच्याकडे हे हे दिल्या जाते, कॉन्ट्रॅक्ट दिला जाते, ते लोक जर फंड देत आहे तर जे कर्मचारी आहेत त्यांना पेमेंट मिळणं हे आवश्यक आहे, ते त्यांना द्यायलाच पाहिजे. इथे कर्मचारी वर्ग एक ते दोन लोक राहतात फक्त. वारंवार इथे आग लागत नाही तर लावल्या जात आहे अशी आशंका मी तुम जतवत आहो. कारण त्याच्यामागे कारण असं आहे की इथे जे मशिनी सेपरेट करण्यासाठी आहे कचरा ते बंद आहे, तर मग त्यांच्याकडे उपाययोजना काय, तर ते जे लागले असलेला कचरा आहे ते पेटवून त्यांना सेपरेट करणं हेच त्यांच्याकडे एक उपाययोजना उरली आहे. त्यामुळे ते लोक आग तिथे लावत आहे, लागली जात नाही आहे. इथच्या लोकांना त्रास असा आहे की जे आग पेटवण्यात येत आहे त्याच्यामध्ये जे मेडिसिन्स आहे, सलाईन्स आहे, जे एक्सपायर दवा आहेत ज्या फेकल्या जात आहेत त्या पण त्याच्यामध्ये पेटत आहे आणि त्याची जे काय म्हणते त्याला विषाणू जे धूर निघत आहे त्याचा पूर्ण गावामध्ये प्रसार होत आहे आणि त्यामुळे त्यांना खोकला, अस्थमा याची शिकायत पण आता येणं सुरू झाली आहे पी एस सीमध्ये.